अवधूत चिंतन shree gurudev Datt. श्री गुरूचरित्र parayan अध्याय बेचाळीसावा अनंत व्रता कथा कौंडिन्य आख्यान. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु सायंदेवाला म्हणाले, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस. या अनंत पूजेचे महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजा पूर्वी कोणी केली होती, या व्रताचे व्रत पूजेचे फळ काय याविषयी मी तुला सांगतो ते ऐक. हे अनंत व्रत पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिराने केले होते. या व्रत प्रभावामुळे त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. त्याचे असे झाले, कौरव आणि पांडव पण लावून दूध खेळत होते. त्यात द्यूत क्रीडेत कौरवांनी पांडवाचे सर्वस्व हरण केले व त्याला बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध्या राज्याचा स्वामी, पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःखे भोगीत होता. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपटकारस्थाने करून त्यांना त्रास देत होते. पांडवाचे सत्वहरण करून त्यांना त्रास देत होते. पांडवाचे सत्वहरण करण्यास कौरवांनी दुर्वासांनाही पांडवाकडे पाठवले, परंतु प्रत्येक वेळी कृष्णाने त्यांचे रक्षण केले. पांडवाचे वनवासात हा फार हाल होत आहेत हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटावयास गेला. श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठिराने त्याला लोटांगण घातले, त्याची यथासांग पूजा केली. मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली, हे भक्तवत्सला कृष्णनाथा, तुझा जय जयकार असो. हे कृष्णा, तू या विश्वाचे उत्पत्ती, स्थिती, लय यास कारण आहेस. तूच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेस. दुष्ट दुर्जनाचा नाश व संत सज्जनाचे रक्षण यासाठीच तू अवतार घेतोस. पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस, मग आमची उपेक्षा का करतोस? तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे सांग? तुझे आमच्यावर कृपाछत्र असतानाही आम्हाला ही दुःखे का बरे भोगावी लागत आहेत? आम्ही काय केले असता आम्हाला आमचे राज्य परत मिळेल? सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्याचवेळी श्रीकृष्ण पांडवाला म्हणाला, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकर प्राप्त होईल. सर्व व्रतामध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी व्रत आहे. ते व्रत तुम्ही करा म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशायी विष्णू, तेच माझे मूळ स्वरूप आहे. मीच तो नारायण. दुष्टांचे निर्दलन करून भूभार हलका करण्यासाठी मी वसुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला. मीच जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे. त्या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रताचे तुमचे सर्वतोपरी कल्याण होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करावे, ते कसे करावे, ते आम्हाला सविस्तर सांगा, अशी विनंती युधिष्ठिराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रतपूजा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा कृतयुगातील आहे. वशिष्ठ गोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी. त्यांना एक कन्या झाली, तिचे नाव सुशीला. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करीत असे. घरातील केरवारा, सडा सारवण करणे, अंगणात सुंदर रांगोळ्या काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनपूर्वक करीत असे. सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रदात्री श्रौतकर्मे थांबली होती. म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखीच होती. ती अत्यंत दुष्ट बुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करीत असे. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलेचा छळ करीत असे. सुशीला आता उपवर झाली. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करीत होती व सुमंतूच्या साधनेतही विघ्न येत होते. त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योग जुळून आला. एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला. त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिन्य जावाई म्हणून पसंत पडला. एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिन्य यांचा विवाह झाला. सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिन्य यांना आपल्या घरीच ठेवले होते. आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले. कौंडिन्याला सासुरवाडीस राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहावयास जावे असे त्यांनी ठरविले. पण सुमंतूनेही फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावाई जात आहेत, त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडधोड जेवण तयार कर. हे ऐकताच ती कर्कशा संतापली. काही एक न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांनाही मोठे आश्चर्य वाटले. सुमंतूला तर फार वाईट वाटले. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले. तेवढे आपल्या मुलीला देऊन त्याने कन्या जावयाला निरोप दिला. सुशीला आणि कौंडिन्य एका रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबविला. कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून राहिली. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तेथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करीत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशाची पूजा करीत होत्या. सुशीलेने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारले, तुम्ही ही कसली पूजा करीत आहात? या पूजेचा विधी कसा असतो? ती पूजा केली असता काय फळ मिळते हे सर्व मला सांगाल का? त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्ही ही भगवान अनंताची पूजा करीत आहोत. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंताची पूजा करावयाची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या दुःख समृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा होते. ही पूजा कशी करायची याची थोडक्यात विधी असा.
भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूची पूजा करावयाची असते. हे एक कौटुंबिक व्रत आहे. कुटुंबातील एका व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढे चालू ठेवायचे असते. या अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेल्या एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत चालवले असेल त्यांच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधिपूर्वक घेऊन देवघरात ठेवायचा असतो. दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते. चौरंगावर दर्भाच्या बनविलेल्या सात फण्याच्या शेषरूपी अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्या पुढे अनंत दोरक ठेवायचा, त्याची पूजा करावी. चौरंगावर गंगेचा एक व यमुनेचा एक असे दोन जलपूर्ण कलश ठेवावे, त्याची पूजा करावी. चतुर्भुज विष्णूचे ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागांची अनंत म्हणून मनात धारणा करावी. नवीन ग्रंथीयुक्त दोरे दोन्ही कलशावर ठेवून पुरुष सूक्त मंत्रांनी त्यांची पूजा करावी. या अनंत पूजेत चौदा या संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला चौदा गाठी असतात. नैवेद्याला चौदा लाडू, करंजा, अपूप इत्यादी पदार्थ असावे. हे व्रत किमान चौदा वर्ष करायचे असते. चौदा वर्ष पूर्ण झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे. या व्रतामुळे सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात, सर्व सुख दुःख समृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूंची आपल्यावर पूर्ण कृपा होते. अनंत व्रताची अशी माहिती सांगून त्या स्त्रिया सुशिलेला म्हणाल्या, आजच अनंत चतुर्दशी आहे, तू आजच आमच्या बरोबर ही व्रतपूजा कर. त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल व तुझी मनोकामना पूर्ण होईल. सुशिलेने आनंदाने ते मान्य केले. त्या स्त्रिया समवेत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली. सुशीला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले. हे कोणते नगर, हे कोणाचे नगर, त्यांना काहीच समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात, या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभव संपन्न राजप्रसादात नेले. अनंत पूजेच्या प्रभावामुळे त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडिन्यने सुशिलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिले व तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे आपल्याला ही सुख प्राप्ती झाली. हे ऐकताच कौंडिन्यला राग आला. तो म्हणाला, आपल्या सुख समृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे, मी केलेल्या खडतर तपश्चर्येने, त्यात त्या अनंताचा काहीही संबंध नाही, असे म्हणून त्याने ते अनंत दोरक हिसकावून घेतले व अग्नीत टाकला. अनंताचा कोप झाला. अनंत व्रताचा अपमान झाला. कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. त्याच्या घराला आग लागून सगळेच घर भस्म झाले. सुशिलेला अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिन्य एक वस्त्रानिशी वनात भटकू लागले. कौंडिन्याचे डोळे उघडले. त्याचा गर्व नाहीसा झाला.
पश्चाताप दग्ध झालेला तो शोक करीत अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करीत रानावनात फिरू लागला. तो कोणी भेटेल त्याला तो विचारू लागला, तुम्हाला अनंत कोठे दिसला का? प्रत्येक जण नाही असे उत्तर देत असे. त्या वनात कौंडिन्याला एक आम्रवृक्ष दिसला. त्या वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिन्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिलेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिलं नाही. तुम्हालाच त्याचे दर्शन झाले तर त्यांनी माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्या पुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिलेस का असे कौंडिन्याने त्याला विचारले. त्याने नाही असे सांगितले. कौंडिन्य पुढे गेला. त्याला दोन सरोवरे दिसली, पण त्यातले पाणी कुणीच पित नव्हते. त्यांनीही आम्ही अनंत पाहिला नाही, तुला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाहीत, ही परिस्थिती देवाला सांगा असे सांगितले. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव व एक हत्ती दिसला. ते दोघेही नुसतेच उभे होते, कोणी काही बोलत नव्हते, काही सांगत नव्हते. तेव्हा कौंडिन्य दुःखी कष्टी झाला, जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंत अशा हाका मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रकट झाला. कौंडिन्याने त्याच्या पायावर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कोठे पाहिलात का? त्यावेळी मीच तो अनंत असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्या क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रकट झाले. त्यांनी कौंडिन्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. श्रीकृष्ण म्हणाला, भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती याची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती? त्यांनी क्षमा मागितली ती का असे विचारले. तेव्हा विष्णूंनी त्याला त्या प्रत्येक स्वरूप समजावून सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, तुला जो आम्रवृक्ष भेटला होता तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व होता. त्याने कुणालाही विद्यादान केले नाही म्हणून त्याची ज्ञानफळे कडू झाली. त्यामुळे कोणीही प्राणी त्याच्या आश्रयास येईनासे झाले. तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्याने बरेच दान केले होते, पण त्याला त्या ज्ञानाचा गर्व होता. त्यामुळे आता त्याच्या पुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते. तुला ती दोन सरोवरे दिसली, त्यात गतजन्मी दोन बहिणी होत्या. दानधर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या एकमेकींना दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काहीही उपयोग झाला नाही म्हणून त्या दोन सरोवराचे पाणी कुणीही पित नाही. तुला तो गंधर्व दिसला तो तुझा क्रोधच होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गंधर्वाचा जन्म मिळाला. तुला तो हत्ती दिसला तो म्हणजेच तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म मिळाला.
तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केला, सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवादी धर्माबद्दल तुच्छता यामुळे तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसू नक्षत्राचे जे नाव आहे त्यात चिरकाल निवास करशील. कौंडिन्याला सगळे पटले, त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, अनंत व्रताचा महिमा असा आहे. या व्रतामुळेच कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे व्रत केले तर तुमचे गेलेले राज्य तुम्हाला प्राप्त होईल. श्री गुरु नरसिंह सरस्वती शिष्यांना म्हणाले, श्रीकृष्णाच्या सांगण्यानुसार पांडवांनी वनवासात असताना अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे त्यांना त्याचे गेलेले राज्य पुन्हा प्राप्त झाले. हे व्रत सर्व स्त्री पुरुषांनी करावे, त्यामुळे चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. श्री गुरु सायंदेवाला म्हणाले, तुझे गोत्र कौंडिन्य आहे. तू जर हे व्रत करशील तर तुला मोठे पुण्य प्राप्त होईल. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेवाने हे व्रत केले. त्याने श्री गुरूंची मोठ्या थाटात यथासांग पूजा केली. ब्राह्मणांना भोजन देऊन त्यांना संतुष्ट केले. मग तो आपल्या परिवारासह गाणगापुरात राहून श्री गुरूंची सेवा करू लागला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, तुझा पूर्वज सायंदेव यांनी श्री गुरूंची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेतले. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील श्रीमद अनंत व्रत महिमा वर्णन नावाचा बेचाळीसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt. अध्याय त्रेचाळीसावा विमर्शन राजाची कथा. विनकरास मल्लिकार्जुन दर्शन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मला आता पुढे काय झाले ते कृपा करून सांगा. पुढचे श्री गुरुचरित्र ऐकण्यासाठी मी आतुर झालो आहे, असे नामधारक म्हणाला असता सिद्धयोगी पुढची कथा सांगू लागला. श्री गुरूंचे अनेक शिष्य भक्त होते. त्यात एक विणकर म्हणजेच कोष्टी श्री गुरूंचा परमभक्त होता. तो आपले नेहमीचे काम संपले की संध्याकाळी श्री गुरूंच्या मठात येत असे व श्री गुरूंची सेवा म्हणून मठाच्या आवारातील केर काढून श्री गुरूंना लांबूनच नमस्कार करीत असे. हा त्यांचा क्रम कित्येक दिवस चालू होता. एकदा शिवरात्री पर्व जवळ आले असता त्या विणकराने आई वडील व इतर लोकांनी श्रीशैल्य यात्रेत जाण्याचे ठरविले. तू पण आमच्या बरोबर यात्रेला चल, शिवरात्रीला श्री मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतले असता मोठे पुण्य मिळते, असे सांगून सर्वांनी त्या विणकराला खूप आग्रह केला. त्यावर तो म्हणाला, मी येणार नाही. तुम्ही सर्व मूर्ख अज्ञानी आहात. माझ्या श्रीशैल्य पर्वत येथेच आहे. श्री गुरूंचा मठ हाच श्रीशैल्य पर्वत व श्री गुरु हेच माझे मल्लिकार्जुन. श्री गुरूंचे चरण सोडून मी कोठेही येणार नाही. सगळे लोक त्याला हसले व यात्रेला निघून गेले. तो एकटाच श्री गुरूंची सेवा करण्यासाठी मागे राहिला. नेहमीप्रमाणे तो मठाची झाडलोट करण्यासाठी आला. श्री गुरूंनी त्यांना विचारले, अरे तुझे सगळे लोक श्रीशैल्य यात्रेला गेले, मग तू का गेला नाहीस? तो विणकर म्हणाला, स्वामी, तुमच्या चरणाशीच माझी तीर्थयात्रा आहे. सर्व तीर्थ तुमच्या चरणाशी असताना लोक मूर्खासारखे तीर्थयात्रेला का जातात व पाषाणाचे दर्शन घेतात, याला काय म्हणावे? पुढे माघ वद्य चतुर्दशीला शिवरात्र आली. दोन प्रहरी श्री गुरु संगमावर गेले. त्या विणकराने शिवरात्रीचा उपवास केला होता. त्याने संगमात स्नान करून श्री गुरूंच्या दर्शन घेतले. श्री गुरु त्याला म्हणाले, अरे तू एकटाच कसा मागे राहिलास? तू श्रीशैल्य पाहिला आहेस का? ती यात्रा कधी पाहिली आहेस का? त्यावर तो विणकर म्हणाला, स्वामी, तुमचे चरण दर्शन हीच माझी यात्रा. तुमच्या चरण दर्शनाने सर्व यात्रा केल्याचे पुण्य मला मिळाले. त्याचा भक्तिभाव पाहून श्री गुरु म्हणाले, चल मी तुला यात्रा दाखवितो. आता माझ्या पादुकावर घट्ट धरून ठेव व डोळे झाकून घे. त्या विणकराने तसे केले असता श्री गुरूंनी एका क्षणात श्रीशैल्य पर्वताजवळ नेले व डोळे उघडण्यास सांगितले. त्या विणकराने डोळे उघडून सभोवती पाहिले. तो खरोखरच आपण श्रीशैल्य पर्वतावर आलो आहोत असे का दिसले त्याला. श्री गुरु म्हणाले, अरे असे बघत का बसलायस? लवकर जा व दर्शन घे, क्षौरही कर. मग तो विणकर देवदर्शन करून स्नान करण्यासाठी गेला. तो तेथे त्याला त्याचे आई वडील, त्याच्या गावातले लोक यात्रेला आलेले दिसले. त्यांनी त्याला विचारले, आमच्या बरोबर चल म्हटले तर आला नाहीस, मग असा लपत छपत का आलास? त्यावर तो विणकर म्हणाला, छे, मी तुमच्या मागोमाग नाही आलो. श्री गुरु आणि मी आजच दुपारी निघालो. श्री गुरूंनी मला एका क्षणात येथे आणले. मी आत्ताच आलो आहे, पण माझ्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही. हा खोटे बोलतो आहे असे सर्वांना वाटले. मग तो विणकर स्नान करून व पूजा साहित्य घेऊन मंदिरात गेला. त्यावेळी त्याला तेथे शिवलिंगावर साक्षात श्री गुरु बसलेले दिसले. लोक शिवलिंगाची पूजा म्हणून करीत होते. ती पूजा श्री गुरूंचीच होती. तो विणकर प्रसाद घेऊन बाहेर आला तो तेथे त्याला श्री गुरु दिसले. विणकर त्यांना म्हणाला, स्वामी, तुम्ही साक्षात शंकर आहात, मल्लिकार्जुन आहात. तुम्ही जवळ असताना हे लोक इतक्या दूर कशासाठी येतात? मी तुम्हाला शिवलिंगाच्या स्थानी पाहिले, मग येण्याची गरज काय? त्यावर श्री गुरु म्हणाले, परमेश्वर सर्वत्र आहे, हीच गोष्ट खरी आहे. तथापि स्नान महात्म्यही असतेच. त्यासंबंधी एक कथा तुला सांगतो. ही कथा स्कंद पुराणात आलेली आहे. माघवद्य चतुर्दशीला म्हणजे शिवरात्रीला शिवपर्वताचे महात्म्य फार आहे. ती कथा एक श्री गुरूंनी सांगितलेली कथा सिद्धयोगी नामधारकाला सांगू लागले. विमर्शन राजाची कथा. खूप वर्षापूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा एक राजा होता. तो अत्यंत पराक्रमी शूर होता. तो सदैव शिकार, हिंसा, मद्यसेवन करीत असे. तो अत्यंत निर्दयी होता. अधर्माचरण करण्यात त्याला काहीही वावगे वाटत नसे. चारही वर्णातील स्त्रियांचा तो उपभोग घेत असे. असे असले तरी तो मोठा शिवभक्त होता. तो भगवान सदाशिवाची नित्यनेमाने पूजा अर्चा करीत असत. त्याच्या पत्नीचे नाव कुमुदवती होते. ती मोठी चतुर व गुणवती होती. एकदा तिने आपल्या पतीला एकांतात विचारले, नाथ, तुम्ही भगवान सदाशिवाची नित्य पूजा अर्चा करता, सदाशिवापुढे भक्तिभावाने नृत्य गायन करता, शिवकथा ऐकता, मग असे असतानाही तुमच्या हातून रोज पापकर्मे का होतात? अनेकांची हत्या का होते? ते कसे काय, असे का बरे होते? राजा विमर्शन म्हणाला, तू विचारलेस म्हणून सांगतो. मला पूर्वजन्मातील बरेच काही आठवते. ते एक मागील जन्मी मी पंपानगरीत कुत्रा म्हणून जन्मास आलो.
एकदा माघ महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी मी एका शिवमंदिरासमोर येऊन उभा राहिलो. मंदिरात शिवशंकराची पूजा अर्चा चालू होती. मी ती लक्षपूर्वक पाहत होतो. त्याचवेळी एका सेवकाने मला काठीने मारले. तेव्हा मी उजव्या बाजूने पळून शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली व पुन्हा होतो तेथेच उभा राहिलो. त्यावेळी त्या सेवकाने अत्यंत रागाने मला काठी मारली. वर्मी घाव लागल्याने मी तेथे शिवमंदिरासमोर प्राण सोडले. तेवढ्याच पुण्यकर्माने मला या जन्मी राजदेह प्राप्त झाला. आता मी दुराचारी का आहे? कारण कुत्र्याचे काही गुणदोष माझ्यात शिल्लक राहिले आहेत. मी सध्या जे वागतो ते चांगले नाही हे कळते, तरीही पूर्वसंस्कारामुळे माझ्या हातून वाईट कर्म घडते. राणी कुमुदवतीने विचारले, तुम्हाला पूर्वजन्माचे ज्ञान आहे तर आता मला सांगा, गतजन्मी मी कोण होते? राजा म्हणाला, तू गतजन्मी कबुतरी होतीस. तू एक मासाचा तुकडा तोंडात धरून जात असता एका ससाण्याने तुझ्यावर पाठलाग केला. तू शिवमंदिराला तीन प्रदक्षिणा घालून शिखरावर बसलीस. तू खूप दमली होतीस. तेवढ्यात ससाण्याने तुझ्यावर हल्ला केला. तू शिवमंदिरासमोर मरून पडलीस. त्या पुण्याने तू या जन्मी राणी झालीस. राणी म्हणाली, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात, मोठे पुण्यपुरुष आहात. आता त्यानंतर आपल्या दोघांना कोणकोणते जन्म मिळतील ते सांगा. राजा म्हणाला, हे चंद्रमुखी, मी पुढील जन्मी सिंधू देशाचा राजा होईन. तू जया नावाची राजकन्या होशील. त्या जन्मी तुझा माझ्याशी विवाह होईल. तिसऱ्या जन्मी मी सौराष्ट्र देशाचा राजा होईन. तू कलिंग देशात जन्म घेशील व माझ्याशी विवाह करशील. चौथ्या जन्मी मी गंगाधर देशाचा राजा होईन व तू मगध देशात जन्म घेशील. त्याही वेळी तुझा माझा विवाह होईल. पाचव्या जन्मी मी अवंतीचा राजा होईन. तू दाशाहर राजाची कन्या होशील व मला वरशील. सहाव्या जन्मी मी अनंत देशाचा राजा होईल व तू ययाती राजाची कन्या होशील व तू माझ्याशी विवाह करशील. सातव्या जन्मी मी पांड्य राजा होईन व तू पद्मराजकन्या वसुमती म्हणून जन्म घेशील व माझी पत्नी होशील. या जन्मात मी मोठी कीर्ती मिळवीन. शिवप्रसादाने मी शत्रूंना शिक्षा करीन, धर्माची वाढ करीन, सतत शिवभजनात घडून जाईन. मग त्या जन्मी मी पुत्राला राज्य देऊन तपश्चर्येला वनात जाईन. अगस्ती ऋषींना शरण जाईन व शिवदीक्षा घेईन. मग तुझ्या समवेत कैलास पदाला जाईन. ही कथा सांगून श्री गुरु विणकराला म्हणाले, आता तुला स्थान महात्म्य कसे असते हे लक्षात आले असेल. त्या कुत्र्याला शिवरात्रीच्या दिवशी अजाणतेपणे उपवास घडला. त्याने शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली व त्याला शिवदर्शन घडले. त्यामुळेच त्याचे पशु इत्यादी योनीतून मुक्तता झाली. सात जन्म राजवैभव प्राप्त झाले व शेवटी मोक्षपदही प्राप्त झाले. त्या कबुतरीनेही कळसाला प्रदक्षिणा घातली व तेवढ्या पुण्याईने तिला सात जन्म राजवैभव प्राप्त झाले व शेवटी मुक्तीही मिळाली. यावरून विशिष्ट तिथी, दिनविशेष, तीर्थक्षेत्र, देवस्थान याचे महात्म्य किती अलौकिक असते हे तुझ्या लक्षात आले असेल. म्हणून केवळ सामान्य लोकच नव्हे तर मोठे ऋषीमुनी, तपस्वी तीर्थयात्रा करतात, देवदर्शन घेतात. गाणगापुरातील लोक इतक्या दूर अंतरावर तीर्थयात्रेसाठी आले हे अगदी योग्यच आहे. गाणगापुरात संगमावर कल्लेश्वराचे मंदिर आहे. ते कल्लेश्वर म्हणजे श्रीशैल्य पर्वतावरील मल्लिकार्जुन आहेत.
या भावनेने त्याची नित्य पूजा अर्चा कर. श्री गुरु विणकराला घेऊन क्षणार्धात गाणगापुरात संगमावर आले. ते संगमावरच थांबले व विणकरास मठात पाठविले. गावातील लोक श्री गुरूंना शोधत होते. त्याचवेळी विणकर मठात आला. लोकांनी त्यांना विचारले, तू होतास कुठे आणि हे क्षौर का केलेस? तेव्हा विणकराने सर्व काही प्रांजळपणे सांगितले व श्री गुरु संगमावर आले आहेत असे सांगितले. काही लोकांचा विणकरांच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, पण काही लोकांना श्री गुरूंच्या अलौकिक सामर्थ्याची कल्पना असल्याने त्यांनी विणकराचे बोलणे खरे मानून त्याच्या श्री गुरुवरील श्रद्धेबद्दल त्याचे कौतुक केले. मग सर्वांनी संगमावर जाऊन श्री गुरूंचे दर्शन घेऊन त्यांची पूजा केली. काही दिवसांनी श्रीशैल्य यात्रेला गेलेले लोक परत आले. त्यांनी श्री गुरु व विणकर श्रीशैल्य यात्रेला आले होते असे सांगताच सर्वांना पुन्हा एकदा श्री गुरूंच्या अलौकिक सामर्थ्याची खात्री पडली. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील श्रीशैल्य शिवरात्र महिमा वर्णन नावाचा त्रेचाळीसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt.